Chhagan Bhujbal यांच्या बीडमधल्या महाएल्गार सभेला जरांगेंच्या सहकाऱ्यांचा विरोध आहे. 17 ऑक्टोबरला Chhagan Bhujbal यांची बीड शहरामध्ये सभा होणार आहे. भुजबळांची सभा होऊ देणार नसल्याचा गंगाधर काळकुटे यांनी इशारा दिलाय. मराठा समाजाला विरोध करणाऱ्या भुजबळांनी मंत्रिपदाचा राजीनामा देऊन सभा घ्यावी असं काळकुटे यांनी म्हटलंय. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, नक्कीच काही दिवसांपूर्वी Chhagan Bhujbal यांची सभा बीडमध्ये होणार होती, ती रद्द झाली होती आणि आता ती सभा 17 तारखेला होणार आहे आणि त्याची तयारी देखील सुरू झाली आहे. मात्र या सभेला पुन्हा एकदा मनोज जरांगे यांचे सहकारी यांनी विरोध केलेला आहे. गंगाधर काळकुटे यांनी म्हटलं की ही सभा आम्ही होऊ देणार नाही. मराठा समाजाच्या विरोधात आणि मराठा समाजाला विरोध करणाऱ्या Chhagan Bhujbal यांनी आधी आपला राजीनामा द्यावा मंत्रिपदाचा आणि त्यानंतरच या सभेला यावं असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत आता बीडमध्ये पुन्हा एकदा ओबीसी विरुद्ध मराठाचा संघर्ष आणि वाद आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आता 17 तारखेला होणाऱ्या सभेला भुजबळ पोहोचणार आहे आणि दुसरीकडे हा विरोध पाहता आता पोलिसांकडून देखील खबरदारी घेतली जाते. मात्र आता हा विरोध कुठपर्यंत जातो आणि ह्या सगळ्या वादात आता नेमकं काय यावर सोल्युशन काढलं जातं का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र भुजबळांच्या या सभेला जरांगेंच्या सहकार्याने विरोध केला आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी मोहसिन.